याद राख म्हणावा, या विशाल बरोबर गाठ आहे तुझी. तू अशील प्रधान, मी सुद्धा भिल्लाचा बच्चा आहे. भिल्लीच्या दुधावर पोसलेला हा विशाल तुझ्या तुझ्याशी टक्कर देऊन आपल्या बाबाला सोडून आणि त्याच नाव सांगेल भिल्लाच्या अवलादीचं.
विशाल, आज रात्री जाऊन द्यायला लागलो आणि चांगलाच जा विचार आहे त्याला. न्यायप्रिय राजे म्हणून कसे कसे विक्रांत महाराज योग्यच निर्णय देईल.
नाही कन्हैया, आता जाब विचारून काही उपयोग होणार नाही. गनिमी काव्याने हल्ला करून किंवा चोर वाटेने जाऊनच बाबांची सुटका केली पाहिजे. आणि मग आणि मग त्या फतेह सिंगाचाच काटा करतो मी.
निरपराध माणसाला शक्तीने कोडू देऊन त्यांना छळ करणाऱ्या प्रधानाला चांगला धडा शिकवला पाहिजे.
त्यासाठी कन्हैया, तू आता जाऊन भिल्या आणि रावजाला सांग, आज रात्रीच जातो राजवाड्यावर, उद्या सकाळपर्यंत सोडून आणतो बाबा बाबाला. तेव्हा फतेह सिंगाला वाटत असेल ही भिल्लाची अवलाद काय करणार, पण चिकटली तर गोचडी सारखी ते माय घरी ठाय करायला लावतील म्हणावं.
चोर वाटेने जाऊया म्हटलं काय करा, पण चोर वाटे आपल्याला दाखवणार कोण?
त्याची चिंता करू नकोस. प्रथम तिथपर्यंत पोहोचूया तरी, मग पाहू पुढं काय होतंय ते.
तो बोल. पण विशाल, चोर वाट फार जपून जावं लागणार आपल्याला. फतेहसिंग फार हुशार म्हणून काही खाण्याच्या चारी मोठी कडक पहारा ठेवला त्यांनी. जर काही संशय दिसला तर त्याला काय करण्याचा हुकूम सुद्धा दिला आहे त्याला.
कन्हैया, वाघाच्या भेद घुसायचं तर वाघाच्या काळजानच गेलं पाहिजे. मारू किंवा मरू, ईर्ष्येने शत्रूवर घाव घातला तर विजय निश्चितच आपला आहे.
चोरवाटेने जाऊन हे सर्व ऐकले, पण घोरपणीचे सैन्य किती मोठे आहे याचा अंदाज कर. आपल्याकडे पुढे फक्त पंचवीस ना साधारण सामग्री कशाच्या जोरावर दोन देणार आहे?
कन्हैया, वेळेला शक्तिशाली गजराजाला क्षुल्लक मुंगी सुद्धा हैराण करते. मी माझ्या युक्तीच्या जोरावर त्यांच्या राजवटीशी झुंज करणार, मग हरकत नाही झुंजताना मी मेलो तरी, पण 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 त्या फतेह सिंगाला प्रधान पदावरून खाली खेचणारच. कन्हैया, तू आता इथं थांबू नकोस. भिल्याला जाऊन सांग विशालनं बोलावलंय म्हणून.
हो जातो, तुम्ही तयारी द्या.
कन्हैया, भिल्याला सांग सोबत रावजालाही घे म्हणून.
हो जातो.
कन्हैया, तू सुद्धा लवकर परत ये, मी तुझी वाट पाहिन.
विशाल, विशाल वाचवा मला, विशाल.
कोण मंगला? काय झालं काय?
मी जंगल रस्त्यावर लाकडं गोळा करीत होते. इतक्यातच एक घोडेस्वार माझ्या जवळ आला आणि आणि मला बघू लागला. त्याच्या नजरेतच मला भीती वाटली हो. आणि आणि तिथून वाट मिळेल तशीच रस्त्याच्या दिशेनं कच्चा रस्ता पकडला बघा. विशाल, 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 तो इथंच येतोय विशाल.
येऊ दे त्याला, येऊ दे त्याला, तू घाबरू नकोस. त्याचं मरणच जर जवळ आलं असेल तर तो तरी काय करणार? तुला काही बोलला का तो?
नाही, हसला आणि आणि विशाल, विशाल तो इथंच आला. विशाल आला.
चल बे जंगल की राणी, मुक्काड्याने माझ्या बरोबर चाल.
कुण्याही परक्या स्त्रीला असं बोलायला शरम नाही वाटत तुला?
चल कुत्र्या बाजूला हो, नाहीतर फुकटचा मरशील.
तोंड सांभाळून बोल हरामखोरा, नाही तर.
<laughs> बच्चे हो बेटे, जबान संभाल के बात कर, नहीं तो तेरी जबान काट लूंगा.
अरे जा रे, खूप पहिलं तुझ्या सगळ्यात जबान कापणार आहे. परस्त्री म्हणजे तुझ्या बापाचा माल वाटला की काय तुला?
असा म्हण हवा तर या भुवनपुरीचा राजपुत्र आहे मी. मी म्हणेन तसं झालं पाहिजे. शिकारीला आलो पण ही शिकार दिसली मला. चार पायाच्या त्या शिकारीचा नाद सोडून या दोन पायाच्या शिकारीसाठी इथपर्यंत यावं लागलं मला. समजलं तुला मी कोण आहे तो?
अरे तू राजपुत्र असलास म्हणून दुसऱ्यांच्या आया बहिणीच्या अब्रू लुटण्याचा तुला काय अधिकार? राजानं प्रजेचं रक्षण करायचं असतं, भक्षण नाही. पण तू तर त्याच्या अब्रूवरच घाला घालू पाहतोस, मग तू कसला राजपुत्र?
तुझ्या बारा बाता ऐकायच्या नाहीत मला. जी पोरगी मनात भरली ती अजून सरळ गेलेली नाही या ललाच्या हातून. तू वाटल्यास हिला जन्मभर ठेव, पण आजचा दिवस माझ्या स्वाधीन कर.
नीचा चाला, जीभ धरून जाईल मेला तुझी.
माझ्या हातात येण्यापूर्वी सगळ्या अशा शिव्यांच्या पदव्या देतात मला, पण एकदा का माझ्या हातात आल्या की गोगलगाईसारख्या सरळ होतात. चल येतेस की नाही?
मग खबरदार, एक पाऊल पुढे टाकशील तर.
<laughs> खबरदार, सावकाश मरणाला आमंत्रण देतोस. या राजकुमार ललाच्या संसदेचं पाणी चाखण्याची तुझी इच्छा असेल तर हो पुढे, नाहीतर मुकाट्याने बाजूला हो. आज मी हिला घेऊन जाणारच.
तू पुढे तर होऊन दाखव चांडा. ना नांडीचा घोट घाला आता तुझ्या.
<laughs> क्या रुबाब है, क्या शराब है. दिल की रानी, हुस्न की परी, यहाँ कचरे में क्यों सड़ती हो? चलो मेरे साथ, पकड़ के मेरा हाथ, बिठाऊंगा तुझे राजगादी पर, लगाऊंगा तुझे राजमहल में.
आग लाव,
चलो.
ललाट!
कोण खबर बोल.
आग लाव तुझ्या त्या सिंहासनाला आणि तुरुंग लागू द्या त्या राजमहालाला. परक्या मुलीवर तुझी ही अशी नजर, आज डोळे फुटतील तुझे.
ती पुढची बात है मेरी जान. जोपर्यंत डोळे आहेत तोपर्यंत हे सुख उपभोगूया.
ललाट, आता मात्र सहनशीलता संपत आली. ललाट, खबरदार.
<laughs> अरे वा, खबरदार. तू का काय एवढा येतो त्याच्यासाठी मरतो? कोण आहे ही तुझी?
त्याला कशाला विचारतोय? मी सांगते ना तुला.
हाँ हाँ, बोलो बोलो, तुम्हारी बात तो बहुत मीठी लगती है. तुम बोलो मेरी जान.
विशाल माझा होणारा पती. आम्ही दोघं बी लगीन करणार आहोत. तुला काय करायचंय पण?
हा, थांब, तिथंच थांब. मला काहीतरी तुझ्याबद्दल वाटलं म्हणून तुझ्या मागून इथपर्यंत आलो. पाहिजे तर तू लग्न करायच्या अगोदर, पण केव्हा? नंतर, मला भेटून गेल्यानंतर.
बदमाश! फुटील हे तू, फुटील हे तू, नच भय वाटे मला, नच भय वाटे मला, फुटील हे, फुटील हे तू बसला, फुटील हे. दुष्ट दुष्ट अधमी पापियाची, दुष्ट अधमी पापियाची, दुष्ट अधमी, दुष्ट अधम, दुष्ट अधमी पापियाची, लाज नसे या जनाची, लाज नसे या जनाची. अधम वीर कसला, अधम वीर कसला, फुटील हे, फुटील हे. नच भय वाटे मला, नच भय वाटे मला, फुटील हे, फुटील हे. दुष्ट अधमी, दुष्ट अधमी, दुष्ट अधमी पापिया, दुष्ट अधमी पापिया, लाज नसे या जना, लाज नसे या जनाची. अधम वीर कसला, अधम वीर कसला, फुटीला हे, फुटीला हे, फुटीला हे, फुटीला हे, तू फुटीला हे फसला. बदमाश, आतापर्यंत राजकुमार म्हणून खूप ऐकून घेतला तुझा, पण आता नाही. या संशयाने तुझी गर्दनच मारतो.
या पोरीसाठी मारायचं असेल तर मग हो पुढे.
लय भारी नाटक.
या पोरीचा सूड घेईन तेव्हा त्या सगळे चला.
अरे तारे कळली तुझी मर्दुमकी. जिवंत जातोस हे नशीब समाज विक्रांत राजाचा.
बरं झालं बाई तुम्ही होतात म्हणून इथं.